या बातमीपत्राचे प्रायोजक आहे न्यू ॲक्वा केअर सेल्स अँड सर्व्हिस आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आरो रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल आमचा पत्ता दुकान नंबर एकशे एकोणसाठ ग्राउंड फ्लोअर ए विंग न्यू विजय मार्केट जळगाव लोकशाहीचा राष्ट्रीय सर नव्हताच पार पडला आणि चार तारखेला आपल्या जळगाव जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघातून श्रीमती स्मिताताई वाघ आणि रायगड लोकसभा मतदारसंघातून श्रीमंती रक्षाताई खडसे या प्रचंड मतांनी खऱ्या अर्थाने निवडून आल्या त्या निवडून येत असताना त्यांच्या विजयाच्या मागे महाराष्ट्राचे संकट मोचक आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ असतील मंगेश दादा राजू मामा महोदय गुलाबरावजी पाटील अनिलदादा पाटील किशोर अप्पा पाटील चिमनरावजी पाटील सजीभाऊ सावकारे हे सगळेच मंडळी खऱ्या अर्थाने अहोरात्र भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कष्ट घेतो पण या सगळ्या कष्टाचं चीज सोशल मीडियाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून युट्यूब अॅनलायझरच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्याला जर कवडच कोणी दिलं असेल तर मला असं वाटतं की तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांनी दिले आणि आपण सगळ्यांनी कळत न कळत भारतीय जनता पार्टीच्या रॅलीला असेल सभांना असेल छोट्या कॉर्नर सभांना असेल आमच्या नेत्यांनी केलेल्या आवाहनाला असेल आपल्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून चा जी प्रसिद्धी दिली त्या प्रसिद्धीचा नक्कीच आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला आणि मग तो फायदा भारतीय जनता पार्टीला आपल्या सगळ्या बांधवांच्या माध्यमातून झाला आपण सुद्धा हाकेला हाक साजेला साथ नेहमी देत असतात पण या दोन महिन्यामध्ये तेरा मार्चपासून साधारणतः चार जूनच्या निकालापर्यंत आपण ज्या पद्धतीने आपल्या मीडियातून निपक्षपातीपाने आम्हाला खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्या मदतीचं ओझं आमच्या प्रत्येकाच्या डोक्यात आहे तर म्हणजे ते आभार मानून आम्ही आपल्या सगळ्यांच्या प्रती आपण आहोत ही भावना प्रगत न करता खरं म्हणजे कायम तुमच्या ऋणात राहावं पण ऋणात राहत असताना एक दिवस एक तास असाही निघावा की एका एक त्या एका तासामध्ये तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र यावं त्याकरता खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांना पाचारण करण्यात आलेलं होतं आपल्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा माननीय आमदार गिरीश भाऊंच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या माध्यमातून आणि आमच्या दोनही नवनियुक्त खासदारांच्या माध्यमातून खरं म्हणजे स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही जा हो हो या ठिकाणी उपस्थित राहणार होत्या तर त्यांना दिल्लीला अजण जाणं गरजेचं होतं आपण समजू शकतो उद्या परवा शपथविधीचा काळ आहे त्यांच्या सर्व सुद्धा बऱ्याच जणांना वैयक्तिक किंवा सार्वजनिक कामानिमित्त मुंबईला जाणं निघालं आणि त्या अनुषंगाने आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता आपल्या नवीनच नवनिर्वाचित खासदार आमच्या भगिनी स्मिते श्रीमती स्मितादाई वाघ

तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्यामध्ये निवडून आले तर तुम्हाला अशा कुठेही पश्चातच करायची वेळ येणार नाही निवडून सध्या आश्वासित करते तर त्यांचे खूप धन्यवाद खूप आभार